भुसावळ येथे ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे भुसावळ माजी पंचायत समिती सदस्य वरणगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी भुसावळला ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेला सर्व विविध दहा संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, आजच्या या पत्रकार परिषदेमागचा उद्देश असा आहे की भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सर्व या ठिकाणी एक साप्ताहिक अभियान या ठिकाणी राबविणार आहोत आणि या साप्ताहिक अभियानाला आम्ही दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस असं सात दिवस हे अभियान संपूर्ण भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये शहरी व ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी आम्ही राबविणार आहोत. या अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी करोडपती आमदार हटाव आणि रस्त्यावरचा रोडपती आमदार बनाव या अंतर्गत शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, सर्वसामान्य जनता यांचे आशीर्वाद घेण्यासाठी हे अभियान या ठिकाणी आम्ही राबविणार आहोत. आणि या अभियानाच्या माध्यमातून ओडपसम नावाचा जो सर्व जाती धर्मीय जो फॉर्म्युला आहे सोशल इंजिनिअरिंगचा, तो देखील या ठिकाणी आम्ही संपूर्ण महिनाभर जे आहे म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये हा अभियान आम्ही सुरू करणार आहोत, साप्ताहिक अभियान. आणि या माध्यमातून जनतेला आम्ही वोट भी दो और नोट भी दो अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही आव्हान जनतेला या ठिकाणी करणार आहोत. आणि आजच्या या माध्यमातून या ठिकाणी आमदार साहेब या ठिकाणी कोणता वाद वाढू नये,
ना माझी ना आजी, कोणीच आमदार देत नाही.
कारण त्यांना माहिती आहे सर्वात मोठी शक्ती जी आहे, तिसरी शक्ती तर नाही म्हणता येईल, या दोघी शक्तींना पाडणारी सर्वात मोठी शक्ती जगन सोनवणे शक्ती आहे. त्याच्यामुळे ते घाबरतात दोघंही, म्हणून प्रतिक्रिया देत नाही. त्यांनी प्रतिक्रिया दिल्या पाहिजे हां, परंतु ते त्यांना मला जे मतं मिळाले आहेत ती मतांची संख्या इतकी मोठी आहे, बिन पैशाने कोणाला चहा न पाजता पंचवीस पंचवीस हजार मतं जर मी घेतो तरी या पंचवीस हजार मतांवरतीच त्यांचा एक आमदार निवडून येतो, या पंचवीस हजार मतांवरती त्यांचा नगराध्यक्ष होणार आहे. त्याच्यामुळे त्यांना भीती वाटते, जर मी इकडे या आमदारासोबत गेलो, आजी आमदारासोबत, तर माझी आमदार पडतो, माझी आमदारासोबत प गेलो तर आजी आमदार पडतो. हे सगळे जे आहे हे मतांची ताकद शक्ती जगन सोनवणेच्या पाठीशी आहे, म्हणून ते प्रतिक्रिया द्यायला घाबरतात.